नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस साली सातारा या जिल्ह्यात झाला. महात्मा ज्योतिबा फुले ते एक एकोणीसाव्या शतकातील महान समाजसुधारक आणि विचारवंत होते. ज्योतिबांच्या या कार्यामुळे समाजात नवीन बदल घडू लागले. सतीप्रथा, बालविवाह, जातीवाद, पुनर्विवाह इत्यादी विषयांवर लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. महात्मा ज्योतिबा फुले यांचा विवाह सावित्रीबाई यांच्याशी झाला. सावित्रीबाई फुले या देखील क्रांतिकारी विचारांच्या स्त्री होत्या. सावित्रीबाई या अशिक्षित होत्या. ज्योतिबांनी त्यांना आपल्या घरात शिक्षण देऊन शिक्षित केले. अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. सावित्रीबाई फुले या त्या शाळेच्या पहिल्या शिक्षिका होत्या. महिलांना शिक्षण देण्याच्या त्यांच्या कार्यामुळे त्यांनी भारतीय समाजात मोठा बदल घडवून आणला. त्या काळी स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, म्हणून समाजातील लोकांद्वारे ज्योतिबांना धमक्या मिळू लागल्या. या धमक्यांना घाबरून ज्योतिबांच्या वडिलांनी त्यांना व सावित्रीबाईंना घरातून हाकलून दिले. यामुळे काही काळासाठी त्यांचे स्त्री शिक्षणाचे कार्य थांबले, पण लवकरच त्यांनी आपल्या कार्याला पुन्हा सुरुवात केली. पुढे त्यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी दलित व निर्बल वर्गांना न्याय मिळवून देण्यासाठी ज्योतिबांनी सत्यशोधक समाज या संस्थेची देखील स्थापना केली. त्यांच्या या समाजकार्यामुळे अठराशे अठ्ठ्याऐंशी साली मुंबईमधील एका सभेत त्यांना महात्मा ही उपाधी देण्यात आली. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.